आज मांडवगण फराटा येथे भीमा नदीने हे रौद्र रूप धरलेलं असून हे पहा निसर्गरम्य या ठिकाणी एक छोटा बंधारा होता, तो बुडलेला असून आता या पुलाला अगदी काही फुटच अंतर हे राहिलेलं आहे. या पुलालाही पाणी लागू शकते. हा वाहतुकीस अजून तरी हा पूल चालू आहे, परंतु पाण्याची पातळी वाढल्यानंतर मात्र हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येऊ शकतो. दोन्ही बाजूनी पाणी.
हो, चालतंय चालतंय.
मांडवगण फराटा येथे पहा, हे भीमा नदी फुल दुथडी भरून वाहत आहे. अगदी वेगामध्ये हे पाणी सुरू असून सध्या वाहतुकीसाठी हा पूल सुरू असून वाहतूक ही अजून काही तासानंतर बंद करावी लागेल अशी पाण्याची वाढती ही क्षमता आहे. हे पहा, या बाजूने सुद्धा समुद्रासारख्या लाटा या पाण्याच्या होत आहेत. या ठिकाणी बंधारा होता, या बंधाऱ्या उडून पुलाला अगदी काही फुटच अंतर राहिलेलं आहे. आसपास 3 ते 4 फुटाचं अंतर राहिलेलं आहे. मांडवगण फराटा कानगाव या दोन्ही गावांचा दौंड व शिरूर तालुक्याचा संपर्क हा काही वेळातच बंद होऊ शकतो. भव्य प्रमाणात हा पाण्याचा प्रवाह, अशा उसळणाऱ्या लाटा आणि पुलाच्या पलीकडच्या बाजूने काही तासातच पाणी आल्यानंतर मात्र हा पूलही बंद होऊ शकतो. याबाबत प्रशासन योग्य ती खबरदारी घेऊ शकते, परंतु नागरिकांनी स्वतःच्या काळजीसाठी प्रथम स्वतः काळजी घेणे आवश्यक आहे, अतिशय महत्त्वाचे आहे.